नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण कच्च्या शेंगदाण्याचा आणि साखरेचा वापर करून अगदी परफेक्ट अशी बाजारामध्ये मिळणारी अगदी महागड्यातली मिठाई आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरी कशी बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी इथे मी गॅसवरती कढई गरम करून घेतली. एक वाटी कुठलीही एक कप किंवा वाटीचं मेजरमेंट आपण घ्या आणि त्यानुसार आपण संपूर्ण माप हे घेणार आहोत. तर इथे एक वाटी मी आता सब शेंगदाणे हे घेतले. शेंगदाणे आपण मंद आचेवरती छान खमंग होईपर्यंत यांना भाजून घेणार आहोत. जेवढे परफेक्ट आपले शेंगदाणे भाजले जातील, जर जास्ती भाजले गेले तर त्यामुळे आपल्या मिठाईची चव देखील बिघडू शकते. लई भाजलेले शेंगदाणे एका आपण प्लेटमध्ये काढून घेतले आणि यामध्ये राहू दिले तरी काही हरकत नाही. तर हलकेसे गार करून घेणार आहोत आपण, एक ते दोन मिनिटभर, जास्ती वेळ नाही. लगेचच त्याच वाटीमध्ये ए सॉरी त्याच कढईमध्ये लगेच आपण ज्या वाटीने सा शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने बरोबर एक वाटी आपण साखर घेतली. समप्रमाणात आपण संपूर्ण वस्तू ह्या वापरणार आहोत. तर लगेच आपण याच्यामध्ये घेतले भाजून घेतलेले संपूर्ण शेंगदाणे आपण यामध्ये टाकून घेऊया आणि आता याला व्यवस्थित मिक्स करत छान आता साखरेचं पाक होईपर्यंत म्हणजे कॅरमेल होईपर्यंत आपण आता याला भाजून घेणार आहोत. आता आपण मंद आचेवरती एक ते दोन मिनिटभर शेंगदाणे आणि साखर ही मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर फक्त दोन ते तीन चमचे पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. यापेक्षा जास्त वेळ घालू पाणी घालू नका, त्यामुळे आपलं ते जे कॅरेमल करून घेणार आहोत साखरेचं ते व्यवस्थित होणार नाही आणि लवकर देखील ती प्रोसेस होणार नाही. म्हणून मी इथे फक्त दोन ते तीन चमचे पाणी घातले, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यामुळे काय होईल, जे साखरेचा पाक व्हायला अगदी लवकर सुरुवात होईल आणि पटकन तो होईल. तर आपण लगेच आता मंद आचेवरती मी एक ते दोन मिनिटभर करून घेतले. नंतरून फुल गॅसवरती आपण आता याचं कॅरमेल साखरेचा पाक तयार करून घेणार. जर तुम्ही मंद आचेवरती करून घ्याल ना, मंद आचेवरती साखरेचा पाक हा होत नाही, म्हणून अगदी फुल आचेवरती साखरेचा पाक हा तयार करून घ्या. या पद्धतीने आपलं आता साखर ही पूर्णपणे विरघळून त्याचं कॅरेमल व्हायला सुरुवात झाली. लगेच काय करायचं, गॅस हा अगदी कमी करून घ्यायचा, म्हणजे गॅसची फ्लेम अगदी कमी करून द्यायची. यामुळे जो आपला साखरेचा झालेला पाक असं कॅरेमल असतं ते जळत नाही आणि त्यामुळे आपल्या मिठाईचा कलर आणि चव देखील बिघडणार नाही. तर या पद्धतीने आपण पुन्हा आणखी थोड्या वेळ मंद आचेवरती करून घेतले. लगेचच गॅस हा बंद करायचा. गॅस हा बंद केल्यानंतर लगेच साईडला एक प्लेट घ्यायची. जर आपल्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर आपण टाकून घेऊ शकतो डायरेक्ट, नाहीतर आपल्याकडे बटर पेपर नसेल तर प्लेटला आपण तूप हे लावून घ्यायचं. अगदी थोडंसं आपण आता याला तूप हे लावून घेतलं. ह्या पद्धतीने आपलं तूप हे लावून झाल्यानंतर आपलं जे मिश्रण आता आपण क तयार करून घेतलं आहे शेंगदाण्याचं ते आपण आता संपूर्ण यामध्ये टाकून घेणार आहोत. ह्या पद्धतीने अगदी थोडं थोडं आपण ते मिश्रण घेऊन याला अगदी व्यवस्थित पसरून घेणार आहोत. जेवढं प्लेन आपण पसरून घेऊ तेवढं ते अगदी लवकर गार होईल आणि त्याची जी पापडी तयार होईल. आपण डायरेक्ट गोळा देखील ठेवून घेतला तरी काही हरकत नाही, पण असे पसरवून ठेवल्यामुळे पटकन हे मिश्रण पाच मिनिटाच्या आत लवकर गारत होतं.
तर ह्या पद्धतीने मी आता संपूर्ण आपलं मिश्रण हे व्यवस्थित प्लेटमध्ये पसरून घेते. तर ह्या पद्धतीने आपण गूळ पापडी देखील आपल्याला बाजारात मिळत असते. अगदी परफेक्ट तसंच याचं टेक्स्चर हे येत असतं. अगदी खुसखुशीत खमंग अशी ती तयार होते. आपल्याला वाटत असेल आपण इथं अजिबात पाण्याचा वापर केला नाही, अगदी कडक हे तयार होईल, अजिबात नाही. अगदी सहज त्याचे तुकडे हे होतात. या पद्धतीने आपल्याला आता संपूर्ण मिश्रण हे प्लेटमध्ये टाकल्यानंतर याला थोडंसं आपण गार करून घेऊया. तर मी आता रूम टेम्परेचरवरती याला गार करून घेतले. फॅनखाली अगदी पाच मिनिटात हे गार होतं. या पद्धतीने आपली ही चिक्की तयार होते. अगदी सहज याचे तुकडे हे तयार होतात. या पद्धतीने आपली चिक्की ही थोडीशी गार झाल्यानंतर लगेच याचे आता आपण तुकडे तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण याचे तुकडे तयार करून घेतले. त्यानंतर लगेच यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर लगेच आपण मिक्सरला अगदी बारीक पावडर तयार करून घेणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढं अगदी बारीक याची पावडर तयार करून घ्या. बघू शकाल आता आपली अगदी परफेक्ट अशी शेंगदाण्याची आणि साखरेची पावडर ही तयार झाली. जर आपल्याला अगदी व्हाईट कलर हवा असेल, म्हणजे थोड्याशा कलरमध्ये बदल हवा असेल, तर शेंगदाण्याचं आपण ज्यावेळेस शेंगदाणे भाजते त्यानंतर आपण त्या शेंगदाण्याचं साल काढून वापरलं तरी काही हरकत नाही, पण आता मी सालासकट याचा वापर हे करते. आता आपलं याचं पावडर तयार झालंय. त्यानंतर एका वाटीमध्ये आपण अगदी थोडंसं दूध घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याकडे नेहमी बाजारात मिल्क पावडर मिळते, ते आपण मिल्क पावडर इथं अर्धा वाटी घेतली. अर्धा वाटी दुधामध्ये अर्धा वाटी आपण मिल्क पावडर हे मिक्स करून घेऊ. दुधाचं प्रमाण थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. तर लगेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. यामुळे आपण आधीच मिक्स करून घेतो, डायरेक्टली आपण दुधामध्ये टाकल्यामुळे त्याच्या गाठी तयार होतात, म्हणून अगदी थोड्याशा दुधामध्ये आपण मिल्क पावडर हे मिक्स करून घेतले. त्यानंतर लगेच साईडला एक कढई गरम करायची. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने बरोबर इथे मी एक वाटी दूध हे घेतले. अगदी सम प्रमाणात आपण संपूर्ण वस्तू वापरतोय. अगदी परफेक्ट जर साहित्य वापरलं तर अगदी छान अशी आपली मिठाई तयार होईल. तर अगदी फुल गॅसवरती म्हणजे फ्लेम फुल ठेवून आपण एक उकळ आणून घेतली. उकळ आल्यानंतर लगेच जे मिल्क पावडरचं आपण मिश्रण तयार करून घेतलेलं ते अगदी थोडं थोडं घालत यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर फुल आचेवरती आपण आता हे दूध थोड्या वेळ आटून घेणार आहोत. थोडंसं घट्टसर होईपर्यंत मिल्क पावडर टाकल्यामुळे अगदी लवकर हे घट्ट देखील होतं. तर अगदी थोडं थोडं मी मिल्क पावडर टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि छान दोन ते तीन मिनटं मी मंद आचेवरती याला उकळून घेतले. हलकंसं ते घट्टसर झालं आणि त्यानंतर अगदी छान चव येण्यासाठी याच्यामध्ये मी वेलची पूड हे घातली. अशाच पद्धतीने पुन्हा आणखी दोन ते तीन मिनटं आपण फुल गॅसवरती ह्या दुधाला उकळून घेणार. ह्या पद्धतीने आपलं थोडंसं दूध हे आटून झाल्यानंतर लगेच जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं शेंगदाण्याचं पावडर ते पावडर अगदी थोडं थोडं घालत आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. एकाच वेळेस देखील आपण हे पावडर यामध्ये टाकून घेतलं तरी काही हरकत नाही, का हे थोडंसं रवेदार पावडर आहे म्हणून अजिबात याच्या गाठी वगैरे होण्याची आपल्याला भीती नाही. तर याला व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दुधामध्ये या पद्धतीने आपण ह्या संपूर्ण साखरेचं आणि शेंगदाण्याचं पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतली. संपूर्ण प्रोसेस ही आपण आता पावडरची मंद आचेवरती करून घेतली. हे छान असं मिक्स झाल्यानंतर काय करायचं, लगेच फुल आच करायची आणि फुल गॅसवरती आपण याला आता छान घट्टसा गोळा होईपर्यंत आपण आता याला शिजवून घेणार आहोत. अजिबात आज आपण तेल किंवा तूप न वापरता अगदी परफेक्ट चविष्ट आणि अगदी सगळेजण आवडून खातील एवढी छान अशी आपली मिठाई ही तयार आहे. नक्की तुम्ही बनवून बघा. अगदी जसे आपण पेढ्या वगैरे खा पेढा खात असतो अगदी तशी छान आपली ही मिठाई तयार होते. ह्या पद्धतीचा आपला गोळा होईपर्यंत आपण फुल आचेवरती याला शिजून घेतले. त्यानंतर मंद आचेवरती पुन्हा एक ते दोन मिनिटभर आपण याला शिजवून घेणार आहोत. थोडासा घट्टसा गोळा झाल्यानंतर लगेच आपण आता गॅस हा बंद करायचा. गॅस मी बंद केला आहे. लगेच त्याला सेट करण्यासाठी साईडला मी एक प्लॅस्टिकचा डबा घेतला आहे. प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये बटर पेपर हा टाकून घेतला आहे, जेणेकरून आपलं मिठाई चिटकणार नाही. बटर पेपरला अजिबात आपल्याला तेल वगैरे लावून घेण्याची गरज नाही, अगदी सहज ते निघतं. आता आपल्याला अगदी तेलकट दिसते, पण जसजशी ही मिठाई गार होईल तस तशी रूम टेम्परेचरला येईल तस तशी अगदी कोरडी अशी ती होते, म्हणून अजिबात तेलकट वगैरे ती होत नाही. तर याला व्यवस्थित आपण आता सेट करून घेऊ. या पद्धतीने आपण आता आपल्याला मिठाई कशी जाड बारीक हवी तशा आपण याला ह्या मिठाईला व्यवस्थित सेट करून घ्यायची. तर मी आता याला व्यवस्थित सेट करून घेतली. आता मी याला पंधरा ते वीस मिनिटभर आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, त्यामुळे अगदी लवकर ती कडक होईल. जर आपल्याकडे वेळ असेल तर आपण फॅन खाली दोन ते तीन तास सेट करून घेतली तरी काही हरकत नाही. तर मी पंधरा ते वीस मिनिट फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. त्यानंतर लगेच ही कडक झाली. हाताने आपण चेक करून घेऊ शकतो. थोडीशी माझी तेलकट दिसते का, माझी घरगुती शेंगदाणे असल्यामुळे थोडीशी ही तेलकट वाटते. जर आपण अगदी जाड शेंगदाणे वापरले तर अजिबात ही तेलकट वगैरे ही मिठाई होत नाही. तर आपण बटर पेपर हा काढून घेतला आहे आणि त्यानंतर आवडीनुसार आपण आता याचे पीसेस तयार करून घेऊया. आपल्याला हवे तसं कट आपण करून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आपण आता मध्यम आकाराचे याचे पीसेस हे तयार करून घेऊ. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने मिठाई करून बघा, अगदी सर्वजण खातील एवढी छान अशी आपली ही कच्च्या शेंगदाण्याची आणि साखरेची मिठाई ही तयार होते. अजिबात वेळ वगैरे लागत नाही बनवायला, अगदी सोपी आहे, अगदी तोंडात टाकतात विरघळेल एवढी छान मऊसूत अशी ही मिठाई तयार होते. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी सहज भरपूर दिवस देखील आपण ह्या मिठाईला स्टोअर करून घेऊ शकतो.